जळगावमध्ये मोठा राजकीय भूकंप झालेला आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाला मोठं खिंडार पडलंय. दोन माजी मंत्री आणि तीन आमदार राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. तीन मे रोजी मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. तीन मे रोजी अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा होईल. जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दोन माजी मंत्री, तीन माजी आमदार आणि महिला प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. माजी मंत्री Gulabrao Deokar, सतीश पाटील यांच्याबरोबर चोपड्याचे माजी आमदार कैलास पाटील, अमळनेरच्या राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस तिलोत्तमा पाटील, माजी आमदार दिलीप सोनवणे, माजी आमदार दिलीप वाघ राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये प्रवेश करणार आहेत. तीन मे रोजी मुंबईमध्ये Ajit Pawar यांच्या हस्ते या सर्व पदाधिकाऱ्यांचा पक्ष प्रवेश सोहळा होणार आहे.
आज आमची प्रमुख अड्डा मंडळीची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये निर्णय असा झालेला आहे की येणाऱ्या तीन तारखेला दुपारी दोन वाजता मुंबईला आमच्या प्रमुख नेते मंडळीचे प्रवेश होणार आहेत. त्याच्यामध्ये मी आहे, सतीश अण्णा आहेत, दिलीप भाऊ वाघ आहेत, कैलास बापू आहेत माजी आमदार, दिलीप तात्या सोनवणे माजी आमदार आहेत, तिलोत्तमाताई आहेत. असे काही प्रमुख मंडळी जे आहेत यांचे प्रवेश त्या ठिकाणी तीन तारखेला होत आहेत.
Zee चोवीस तास.